जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी Ramesh bagde पुनश्च आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. अ, मित्रांनो, एक रिक्वेस्ट होती तुम्हा सर्वांना की आपला यूट्यूबला सुद्धा चॅनल आहे Ramesh bagde vlog या नावाने. फेसबुकला सुद्धा आपलं पेज आहे, प्रोफाईल आहे Ramesh bagde page आहे जय जय जवान जय किसान या नावाने. जर हा व्हिडिओ जर तुम्ही या तिन्ही जर मी याच्या प्लॅटफॉर्मवरती बघत असाल तर कमेंट करा, काय तुमचे जे सजेशन असतील ते सुचवा. ठीक आहे मित्रांनो, तर चला आपण येऊयात आपल्या मेन मुद्द्यावरती. मित्रांनो, जेव्हा आपलीच रक्ताचे नाते असतात किंवा आपले सगळे सोयरे असतात, आपले जवळची माणसं असतात, ते जेव्हा आपल्याला ज्या वेळी धोका देतात ना मित्रांनो, धोका दिल्यानंतर ज्या वेदना ज्या आपल्याला होतात त्या खूप म्हणजे अशा असह्य करणाऱ्या वेदना होतात, आपल्याला सहन होत नाही त्या वेदना. रक्ताची म्हणजे एकमेकाचं रक्त आपलं खेळत असतं त्याच्या अंगामध्ये, आपल्या अंगामध्ये. पण तीच व्यक्ती जर तोच माणूस जर आपल्याला जर धोका देत असेल क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून, तर कोणाला वेदना होणार नाहीत मित्रांनो. खूप म्हणजे खूप त्रास होतो या गोष्टीचा. तुम्ही सुद्धा फील केलं असेल. ठीक आहे, बरेच जण आपल्या लाईफमध्ये अशा गोष्टी फील करतात. एक उदाहरण तुम्हाला सर्वांना देऊ इच्छितो. अं, सातारा जिल्ह्यामध्ये अण्णाबाळा आणि विष्णुबाळा हे दोघे भाऊ एक दहा बारा वर्षापूर्वी एक त्यांच्या जीवनावर आधारित एक चित्रपट सुद्धा आलेला होता, तांब्यावरचा विष्णुबाळा. कराड तालुक्यामध्ये, सातारा जिल्हा कराड तालुका, या तालुक्यामध्ये एक तांबे म्हणून एक छोटंसं गाव आहे. तर त्या गावामध्ये अण्णाबाळा विष्णुबाळा हे दोन भाऊ म्हणजे अतिशय म्हणजे नावाजलेले. एकमेकांचं म्हणजे पान हलत नव्हतं. अण्णाबाळाचं पान विष्णुबाळाशिवाय, विष्णुबाळाचं पान अण्णाबाळाशिवाय. खूप म्हणजे खूप नावाजलेले दोघं भावंड होते. आणि असंच गावामध्ये पण त्यांचं नाव लौकिक होतं, त्यांची कामगिरी वगैरे, मनमिळावू, मेहनती वृत्ती. मग असंच गावाच्या निवडणुका वगैरे निघतात. अण्णाबाळा सरपंच होतो, विष्णुबाळाचा मोठा भाऊ. अण्णाबाळा हा अण्णाबाळा हा मोठा, विष्णुबाळा हा छोटा भाऊ. तर त्याचेच जे चुलते असतात चुलते असतात चुलत भाऊ असतात, त्यांना त्या दोघांचं तेवढं नाव लौकिक झालेलं मित्रांनो बघवत नाही त्यांना. म्हणजे गावाला सुद्धा बघवत नाही. गाव तर सोडा, जे त्यांचे रक्ताचे जे नाते होते त्यांना ते मेन बघवलं नाही. आणि त्यांनी एक दिवशी त्या अण्णाबाळाचा गेम केला. असंच काहीतरी खोटं नाटक नाटक रचून त्याला नदीच्या पाणवठ्यावरती बोलवून घेतलं आणि अण्णा बाळा सरपंच झाला होता. सरपंच झाल्यानंतर थोड्या दिवसामध्ये त्यानं आपलं काम चालू केलं. गावामध्ये बरीच अशी काही योजना आणल्या, पाणी फिरवलं सर्व शेतीकडे याच्याकडे, सगळीकडे त्याची चर्चा झाली, अण्णा बाळा अण्णा बाळा अण्णा बाळा. हे त्याच्या सख्या चुलत्याला म्हणजे रक्ताचे नाते, त्याचे सख्खे चुलत भाऊ, रक्ताचं नातं हे त्या लोकांना बघवलं नाही. मग असं एक खोटं नाटक नाचक नाटक रचून अण्णा बाळाला त्यांनी बोलवलं नदीच्या काठावरती. आपल्या कृष्णा कोयना नदी तुम्हाला माहिती असेल, कधी जर गेला त्या कराड साईडला वगैरे, कोल्हापूर साईडला, तर सातारापासून एक तीस चाळीस किलोमीटरवरती आहे आपली कृष्णा कोयना, त्या नदीचा संगम माहिती आहे ते. तर त्या अण्णाबाळाचा बिचाराचा पाय तोडला का, तर त्याचं खूप नाव मोठं झालं, सगळीकडे अण्णाबाळा अण्णाबाळा चर्चा चालू झाली. मग हे लहान बाळा विष्णू बाळाला हे काय सहन झाली नाही ही गोष्ट. फक्त मोठा भाऊ फक्त एक गोष्ट त्याला बोलतो, तू काय करणार आहेस, माझा एवढा पाय तोडला, माझं एवढं हे झालं ते झालं, पण तू करणार काय? ही मोठ्या भावाची त्याला एक गोष्ट फक्त खटकली आणि त्याने काय केले, सात का आठ लोकांचे खून केले त्यावेळी. म्हणजे आता ही गोष्ट खूप जुनी आहे, मला वाटतं माझा जन्म सुद्धा झाला नसेल, पण तो चित्रपट जो आला होता त्यांच्या जीवनावर आधारित असा आला होता. म्हणजे बघा, रक्ताचे जे नाते होते, जे चुलते होते, चुलत भाऊ सख्खे जे रक्ताचे नाते होते, त्यांना सुद्धा त्यांचं ते सुख बघवलं नाही. पण त्याने काय कोणाचं काय वाईट केलं होतं का? गावासाठीच त्याने केलेलं होतं. आपले प्रभू श्रीराम झाले, लक्ष्मण झाले, हे सुद्धा भाऊ, त्यांचे सुद्धा काहीतरी घरामध्ये कलह आला, ते सुद्धा नाते रक्ताचेच होते, त्यांना सुद्धा विरह झाला. म्हणजे एखादी जर गोष्ट तुम्ही जर चांगली करायला गेला, आपला शेजारी झाला, आपली सोसायटी झाली, आपला समाज झाला, बघवत नाही लोकांना ते. तुम्ही एखादी नवीन गाडी घ्या किंवा एखादा नवीन फ्लॉट घ्या किंवा एखादी दोन चाकी घ्या किंवा एखादी नवीन वस्तू घरामध्ये आणा, अजिबात ते त्यांना बघवणार नाही. आणि तुम्ही आता जे व्हॉट्सअपला सोशल मीडियावरती जे टाकता ना तुम्ही स्टेटस की बाई एवढं झालं तेवढं झालं, आम्ही हे केलं आम्ही ते केलं, त्याने काय होतं, उलट उलट तुमचे दुश्मन जास्त पैदा होतं. तुम्ही मानत असाल की माझं स्टेटस वाढेल, चार लोक मला बघतील, पण तसं नाही. कारण एक वीस पंचवीस वर्षापूर्वीचा जो काळ होता ते लोकांना थोडंसं म्हणजे आनंदामध्ये सहभागी होत होते. आता शहरी भागामध्ये तर तुम्ही आताचं कल्चर बघता, पण खेडेगावामध्ये कसं कोणाचा समारंभ असला, फक्त एक आवाज जरी त्यांना दिला ना, तरी दहा बारा घरातले लोक तुमच्या घरी येऊन जमा व्हायचे. कशासाठी? तर तुमच्या शुभ कार्यामध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी किंवा बाकीचं तुमचं काय कार्य असेल त्याच्यामध्ये तुम्हाला हेल्प करण्यासाठी. म्हणजे आनंद द्विगुणित व्हायचा आपल्या त्यावेळी. आलं लक्षात? आणि त्या कार्यक्रमाला त्यावेळी शोभा सुद्धा असायची. पण आत्ताचं जे कल्चर जे आहे, क्षुल्लक तुम्ही एखादा टी व्ही जरी घरामध्ये आणला ना, तरी सुद्धा शेजारचं तोंड वाकडं होतं. आलं लक्षात मित्रांनो? म्हणजे तुम्ही कुठली एखादी गोष्ट चांगली करा, अजिबात सहन होत नाही. आता समजा <clears throat> तुमच्याकडे किंवा माझ्याकडे एक जमीन आहे, एक मला एक वीस एकर जमीन आहे, पण माझी बहीण बहीण म्हणजे आपला दाजी, समजा बहिणीचं लग्न वगैरे झालेलं असेल, तो काहीतरी कान वगैरे भरवतो बहिणीची, मग बहीण काय करते, भावावरती खटला चालवते. शासनाने तसा जी आर काढलेला आहे, तुला वीस एकर जमीन आहे, मला हिस्सा तेवढा पाहिजे, हिस्सा नसेल तर एवढे एवढे अमाऊंट होते तेवढे मला अमाऊंट मला पे कर. असे आजकालचे म्हणजे वादविवाद चालू आहे. कोर्टामध्ये बरेच केसेस तुम्ही बघत असाल, दररोज काही ना काही मॅटर चालूच असतोय. जमिनीवरून झालं किंवा कुठली आपली बापजात्याची प्रॉपर्टी झाली. म्हणजे जर तुम्ही एक दोन स्टेप जर पुढे जात असाल ना, समाज तुम्हाला खाली खेचायला एका पायावर उभा असतो. त्याच्यामुळे कसं आहे, चांगलं आजकाल कोणाला काही बघवलेलं नाही. प्रत्येक जेवढी तुमची वाईट कुठे कुठली एखादी गोष्ट घडेल ना तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या परिवारामध्ये, तेवढाच त्यांना आनंद जास्त होतो. ना कोणाचा भाऊ ना कोणाची बहीण, अशा वेळी काही नाही. ज्यावेळी संपत्तीचा किंवा जमीनचा याचा त्याचा ज्यावेळी विषय येतो ना, त्यावेळी रक्ताची नाती कधी पाठीमागून व खाऊ घालतील कोणाला ते तुम्हाला सुद्धा काही समजणार नाही. म्हणजे रिअल फॅक्ट आहे मित्रांनो, मला सुद्धा बऱ्याच वेळा असा अनुभव आलेला आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या दोन्ही हाताने ज्यावेळी देत असाल त्यावेळी तुम्ही खूप चांगले म्हटले जाते. त्यावेळी तुमचे मित्रवर्ग झाला, तुमच्या कुटुंबामध्ये, नातेवाईकामध्ये, ज्यावेळी तुमचा हात ढिला असतो ना, हाताला ज्यावेळी तुम्ही ढील देता तुम्ही खूप चांगले. आणि ज्यावेळी तुम्ही तुमचे हात आवळून घेता, असे घट्ट मोठी करता, जे जाणार जे आहे ते सगळं तुम्ही आवळण्याचा प्रयत्न करता, त्यावेळी तुम्ही सगळ्यांच्यासाठी वाईट होता. त्यावेळी आलं लक्षात मित्रांनो, सगळ्यांच्यासाठी त्यावेळी तुम्ही वाईट होता. त्यासाठी कसं आहे, जे तुमचं स्टेटस असेल काय असेल ते मर्यादित ठेवा. म्हणजे ह्या कानाची खबर त्या कानाला नाही समजली पाहिजे. प्रगती तुम्ही करा, पण एक दिवशी असा असा डाव खेळा की सगळेच जण आश्चर्यचकित झाले पाहिजे. कासवाची याची सश्याची तुम्ही स्टोरी ऐकली असेल. सश्याला खूप गर्व असतो की हा कासव काय माझ्या पुढे जाणार आहे, हे शर्यत तर मी जिंकणार. शेवटी होतं काय, कासव जिंकतो. प्रगती करा, संत गतीने करा, संत गतीने करा, हळूहळू पुढे चला. त्याचं स्टेटस हे करण्याच्या नादामध्ये करण्यामध्ये दुश्मन पैदा नका करू. अहो बाहेरचे तर लोक सोडा, तुमच्या घरचे सुद्धा तुमचं कधी म्हणजे विश्वासघात करतील ते काही सांगू शकत नाही आजकाल. एवढी म्हणजे बिकट परिस्थिती आहे. त्यासाठी कसं पैसा कमवा, आपले नाव लौकिक ठेवा, म्हणजे ते दिसू द्या. स्वतःच्या तोंडाने किंवा स्वतःच्याने प्रचार करत बसू नका. ते डायरेक्टली ते दिसून येतात. जसे जसे तुमची प्रगती होईल ना, त्या लेवलला तुम्ही त्या बेसला जाल ना, ऑटोमॅटिकपणे ते सर्वांना दिसून येतात. झटका द्यायचा तर असा झटका द्या. उगीच का समाजामध्ये इकडे मीडियावरती हे टाकून ते टाकून असं करून भरमसाठ असे दुश्मन नका पैदा करू. कारण बाहेरचे तरी सोडाच, घरचे तुमच्या कधी होणार नाहीत, रक्ताचे नाते सुद्धा कधी तुमचे होणार नाही. ठीक आहे मित्रांनो, तर हाच मेसेज होता आपल्या या व्हिडिओद्वारे.
जर कुठल्या फेसबुकला बघत असाल तर कमेंट करा, फॉलो करा. यूट्यूबला सुद्धा आपलं चॅनल आहे Ramesh bagde vlog, subscribe करा. काय कमेंट्स असतील तर सजेशन असतील द्या. ठीक आहे मित्रांनो, बस या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.